थेरला शिवारात दरोडा, मिसाळ कुटुंबावर चोरट्यांचा जीवघेणा हल्ला, परिसरात भीतीचे वातावरण. पाटोदा प्रतिनिधी. पाटोदा तालुक्यातील थेरला शिवारात सोमवारी मध्यरात्री चोरट्यांनी धाड टाकून भीमराव मिसाळ व त्यांची पत्नी सत्यभामा भीमराव मिसाळ यांच्या घरावर दरोडा टाकला. यावेळी चोरट्यांनी घरातील सदस्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करत लोखंडी रॉडसह जबर मारहाण केली. या घटनेत भीमराव मिसाळ गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चोरट्यांनी घरातील रोकड, दागिने लंपास केले असल्याचे प्राथमिक माहितीवरून समोर आले आहे. मध्यरात्री झालेल्या या धाडसी दरोड्यामुळे थेरला शिवार आणि परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या हल्ल्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून परिसरातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.